हम्म दंड भरला थोड्या लावता आणि तुमच्या गांडीत जर मग असेल ना तर हे कॉन्ट्रॅक्टर करते करा तुम्ही आरटीओ हॅलो हो साहेब दादा हॅलो हॅलो तुम्ही रेंज मध्ये नव्हतं फोन तर लावायचा तुम्हाला असा हाय दान आहे दा, हॅलो हॅलो हा ती गाडी आपली आरटीओ साहेबांनी परांड्यात पकडली हा त्यांना मी साहेब गाडी घेऊन आठच दिवस झाल्यात हम्म मी तुम्हाला हप्ता देतो लीगेली का असं ते हप्ता देतो त्यांनी <णिण> गाडी धरली परांड्यात पोलीस स्टेशन मध्ये बस स्टेशन मध्ये आणून लावली काटा करून आहे का हा ओव्हरलोड आहे म्हणजे काळी माती आपली तळ्यातली काळी मातीचा दिसायला हा देत साहेब एकवीस मिनट एकच मिनिट खास हॅलो ओमराजे बोलतोय साहेब नमस्कार अरे ते आज मेरा मोठे कॉन्ट्रॅक्टर झाला की त्यांच्या गाड्या चालत्याला कशाला बेजार करायला हवा तरी एकटा जागा असतो एखादी गाडी गाडी पकडून एकटा झाला केस पण झाले सगळं झाले गाडी पकडून एक तासाच्या वर तेवढं काही करा मदत करा त्याला मदत करायला तर दंड भरला सोडला होता गाडी दंड भरला सोडला होता गाडी आणि तुमच्या गाडीत जर दम असेल ना तर हे कॉन्ट्रॅक्टर ते करा तुम्ही आर हो ना तुमच्या जर दम असेल शेतकऱ्याच्या अवलादी चाल तुम्ही सगळेजण तर तुमच्या त्या निरपागाराला बी सांगितलं तुम्हाला बी सांगतो नका कस लहान माणसाला तुमच्या दम आहे ना तर कॉन्ट्रॅक्टरच्या गाड्या धरा जाऊन तुम्ही अजमेराच्या मोठ्या मोठ्या कामावर चालतात का ते ओव्हरलोड चालत नाहीत का अंडरलोड असतात का त्या गाड्या नाव नाही कशाचा कशा असते कशा ते गाडे आता कसं सांगता येणार सर मग कसं सांगता येणार म्हणजे माहित नाही का दिसत नाही का डोळ्याला डोळ्यां दिसत सर काय नाव शिंदे बोलतो सर याद राखा पुन्हा जर सामान्य माणसाची गाडी पकडली तर हो सर मदत करा सोडा